नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपला हा बॅच नंबर तीसमधला दीडशे ते एकशे साठ ते सत्तरच्या आसपास नर शिल्लक आहे आणि हा नर मित्रांनो बाराशे ते पंधराशे ग्रॅमच्या आसपास आहे. जवळजवळ आता हा अडीच महिन्याचा होऊन गेला आणि यामधली मादी मित्रांनो संपलेली आहे सगळी, फक्त नर शिल्लक राहिलेला आहे आणि एकदम सुपर फ्रेश नर आहे मित्रांनो, एकदम टवटवीत, कुठेही भोंडा वगैरे माल नाही, आपण पाहू शकता. आणि नेहमीच आपला माल हा एक नंबर क्वालिटीचाच असतो, अगदी <laughs> एक्सपोर्ट करण्या लायकीचा. पण आपण तसं काही करीत नाही, आपण लोकल लेवललाच माल विकतो मित्रांनो. जर कोणाला घ्यायचा असेल तर आपल्या स्क्रीनवर आपण नंबर दिलेला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर संपर्क करा. तर मित्रांनो, आपला फार्म हा नगर दौंड मढेवडगाव, नगर दौंड रोड या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कृपया संपर्क करा, कारण आता सध्या यात्रेचे सीझन चालू आहे, आसपासच्या गावांनी संपर्क करायला काय हरकत नाही. आणि एकदम फ्रेश मटणाला एकदम खास शिजायला चवीला एकदम खास माल आहे मित्रांनो. तर चला आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.